कशासाठी ही पत्रपरिषद आहे?
मॅडम, ते स्मार्ट मीटर लागत आहे, त्याच्यामुळे आमचं मीटर रीडरचं काम चाललेलं आहे.
हं,
आम्ही शासन आणि प्रशासन स्तरावर खूप निवेदन देऊन झाले. आम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये निवेदन दिलं ऊर्जामंत्री साहेबांना आणि हिवाळी अधिवेशनातही आम्ही त्यांना आमच्या मागण्यासंदर्भात निवेदन दिलं, पण त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची बातमी किंवा आमच्याबरोबर भेट घेतली नाही किंवा चर्चा केली नाही.
हं, हं,
त्यामुळे आम्ही 1 फरवरी 2025पासून आमच्या मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही रीडिंग आणि बिल वाटपाचे काम बंद करत आहे.
हं, हं. बरं, हे स्मार्ट मीटरचं जे आहे लावण्यासाठी ह्याच्या विरोधात तुमचं प्रेस आहे का स्मार्ट मीटर?
नाही, आम्हाला रोजगार हवा
नाही नाही,
नाही, आम्हाला शासनाला
आहे. रोजगार.
आमचा रोजगार पाहिजे. आम्हाला कसं आहे, शासन स्मार्ट मीटर लावत आहे, त्याच्यामुळे त्या स्मार्ट मीटरमध्ये ॲटोमॅटिक रिडिंग होणार, त्याचं सेन्सर सिस्टीम आहे
हं. अच्छा,
आणि बरेच मीटरचं रेडिंग पण होऊन
त्याच्या.
तुमच्या कामावर गदा येणार
राहिलं.
हां, आमच्या कामावर गजा येणार त्याच्यामुळे.
तुम्हाला. हां, बरोबर आहे. तर तुमचं समायोजन कसं करणार? शासनाच्या डोक्यात काय आहे की तुमचं समायोजन मग कसं करणार शासन?
तेच तेच आम्हाला विचारायचं आहे, म्हणून आम्ही काम बंद आंदोलन करून शासनाला कुठंतरी याचा जाब विचारासाठी आम्ही काम बंद आंदोलन करत आहे.
बरं, मला सांगा, आता आपल्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, त्याच्या आधी तर मग त्यांनी शासनाने स्थगिती दिली होती, रद्द नव्हतं केलं. तेव्हाच तुम्हाला असं माहिती नाही, कळलं नाही का की ही फक्त स्थगिती आहे आणि निवडणुका झाल्यानंतर पुन्हा ही सरकार आल्यानंतर हेच धोरण पुन्हा राबवेल?
कळलं ना मॅडम, त्याच्या पहिले कळलं, आम्ही निवेदन पण दिलं.
मॅडम, आम्ही निवडणुकीच्या अगोदरपासून आमचा पत्रव्यवहार चालू आहे रोजगारासंबंधी.
हं.
निवडणुकीच्या अगोदरपासून चर्चा आणि साहेब म्हणजे तत्कालीन त्यावेळी ऊर्जा
पत्रव्यवहार.
ऊर्जा खातं मुख्यमंत्र्यांकडेच होतं तेव्हा.
मंत्र्यांनी, हा हा नाही,
चालू आहे.
हं, हं,
आता आहे ते, त्यावेळी नव्हते मागे. त्यावेळी त्यांनी थोडा वेळ निवडणूक स्थगित दिली होती.
हं.
आता जे नादुरुस्त मीटर आहे, फॉल्टी मीटर, तिथं स्मार्ट मीटर लागणे चालू आहे. रोलॅक्स, एचपीएल म्हणजे जीनस अशा प्रकार कंपन्याचे चालू मीटर आहेत त्याच्यामध्ये.
कंपनी कोणाची आहे नेमकी?
अदानी.
हो ना? मुंबईत असे मीटर्स आपल्या स्थानिक रहिवासी इमारतींमध्ये पण लावल्या जात आहे. तर नागपुरात अजून सुरुवात नाही झाली आहे का ह्याची?
झाली झाली.
मुंबईत कोणत्या भागात आज ह्या मीटर लावण्यात आले आहे? बरं, रहिवाशांची जे ग्राहक आहेत, वीज ग्राहकांची अनुमती लागते की नाही?
मल्टिपल आहे, प्लेस.
कायदा काय सांगतो?
लागतो. वीज ग्राहक अधिनियम कायद्याअंतर्गत ग्राहकाला पूर्ण अधिकार आहे की आपल्याला कुठल्या कंपनीचं मीटर घ्यायचं आणि
हं. आणि घ्यायचंय की नाही घ्यायचंय की ते?
कुठल्या कंपनीची लाईन घ्यायची आहे.
हां. हं.
पण हा जो कायदा आहे हा फक्त कागदोपत्रीच राहिला आहे. इथं ग्राहकाला कुठल्याही प्रकारचं समन्वय किंवा कोणती गोष्ट माहिती न देता आपल्या स्वमर्जीनं ते मीटर लावून राहिले का की तो मीटर नादुरुस्त आहे. आणि
बरं, प्रीपेड मीटरचे म्हणजे काय फायदे काय आणि तोटे काय, काय सांगाल ग्राहकांना?
नाही, ते महावितरण सांगू शकेल ना मॅम.
हं?
महावितरण सांगावं ना की ग्राहकाला की या स्मार्ट मीटरचे फायदे काय आहेत तर.
प्रीपेड म्हणजे अर्ध्या रात्री समजा आपलं संपलं बॅलन्स तर काय हे होईल का?
तोच मुद्दा.
मॅडम, आमचा रोजगाराचा संबंध आहे, आमचा त्याचा विषय नाही.
त्याच्याविषयी नाही बोलू शकत आम्ही.
आम्हाला फक्त काय आहे का लावते वेळी त्या स्मार्ट मीटरमध्ये सेन्सर सिस्टीम आहे.
त्याचे फायदे काय?
सेन्सर सिस्टीममध्ये ॲटोमॅटिक रिडिंग ऑफिसला जाणार. त्याच्यामुळे जो आमचा 15 ते 20 का 25-30 वर्षापासून आमचा महाराष्ट्रामध्ये मीटर
म्हणजे तुमचा मुद्दा तुमच्या रोजगाराच्या संबंधित आहे, ग्राहकांशी संबंधित नाही आहे तुमचा.
रोजगार.
ओके, ठीक आहे.
समोरच्या भविष्यामध्ये ग्राहक म्हणून
नाव सांगा तुमचं पटपट.
मी रमेश जांगडे, MSDCL meter reader संघटनेचा अध्यक्ष आहे.
अच्छा.
मी सुधीर बारसागडे, MSCL डिशाल संघटनेचा कोषाध्यक्ष.
ठीक आहे.